सोमवार आज दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी विज्ञान भारती आणि इस्रो यांच्याद्वारे आयोजित स्पेस ऑन व्हील हा कार्यक्रम आज सांगली हायस्कूलमध्ये होत आहे. हा कार्यक्रम सुंदर नियोजनाद्वारे यशस्वी करण्यासाठी रुईकर सर, मुख्याध्यापक बिरनाळे सर, कोळखुंबे मॅडम, सर्व शिक्षक तसेच ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आणि संचालक मजलेकर साहेब, पाटील साहेब आणि चुकून ज्यांचं नाव लिहायचं राहून गेलं असे सर्व मंडळी यांनी खूप मोलाचे योगदान दिले. सांगली हायस्कूलतर्फे साधारण 107 शाळांना संपर्क साधला. शाळांनी भरघोस प्रोत्साहन दिले आणि विद्यार्थ्यांची अफाट गर्दी लोटली. यावेळी चित्रकला स्पर्धा, विज्ञाननिष्ठ रांगोळी आणि वैज्ञानिक उपकरणांचे प्रदर्शनाचे आयोजन देखील करण्यात आले. एका मोठ्या विक्रम लँडरचे कार्यान्वित प्रतिकृती देखील ठेवली होती. या सर्वांमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह आणि कार्यक्रमाची शोभा वाढली. आज सकाळी 7:30 वाजता गाडीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. NCC ढोल पथक आणि परेड तसेच राष्ट्रगीत गायन झाले. सुमारे 5000 विद्यार्थ्यांनी आज लाभ घेतला. विज्ञान प्रदर्शन, इस्रोची ओळख आणि आपल्या भारतीय शास्त्रज्ञांनी केलेले काम प्रत्यक्षात आपल्या गावात एका मोठ्या व्हॅनमध्ये पाहायला शालेय विद्यार्थ्यांना मिळत आहे. माननीय डॉक्टर ताटे सर, महानगरपालिका आरोग्य विभाग हे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. डॉक्टर ताटे सर संस्थेचे पदाधिकारी आणि विज्ञान भारतीचे पदाधिकारी म्हणून प्राध्यापक SG Kulkarni sir, Sunil Deshpande sir, Pujari sir यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मी या शाळेचा माजी विद्यार्थी असून विज्ञान भारतीच्या कार्यक्रमाचे पालकत्व या शाळेसाठी मला देण्यात आले होते. असा दुग्ध शर्करा योग क्वचितच लाभतो. पुढे देखील समाज व मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने आणि वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत ठेवण्यासाठी असेच चांगले एकत्रित काम विविध उपक्रमांचे आयोजन करून करत राहू अशी आशा व्यक्त करतो. जिल्ह्यातील तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करणारे असंख्य विज्ञान भारतीचे ज्ञात अज्ञात कार्यकर्ते दिवसरात्र धडपड करीत असतात. त्यांना मनापासून धन्यवाद.